नमस्कार. आत्ताच कोरेगाव हिंद केसरीचे मैदान पार पडलेले आहे. सालाबादाप्रमाणे यावर्षीही या मैदानावर खूप टॉपचे बैल आलेले होते. जे काही खूपच प्रसिद्ध बैल आहेत तेच या मैदानावर आलेले होते. तर मित्रांनो, कोरेगाव हिंद केसरी दोन हजार चोवीसचे मैदान पार पडलेले आहे आणि या मैदानावर बकासूर आणि मुरुमकरांचा सुंदर हे होते आणि या मैदानावर त्यांना सेमीमधून बाहेर पडावे लागले, परंतु इतर बैल या मैदानावर जिंकले. त्यामधून बावऱ्या आणि लक्षा यांना चौथा क्रमांक मिळाला. मथुर आणि आदत पाखऱ्या यांना तिसरा आणि जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आणि आदत अर्जुन हे दोस दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले ते म्हणजे दोनही नवखे बैल आणि दोनही दुसा झालेले आणि दोनही बैल हे घरच्या गाईचे घरचे बैल असे हे बैल या मैदानावर हिंद केसरी ठरले. ते म्हणजे चिंचनेरचा लाडू आणि स्वराज यांना एक नंबर मिळालेला आहे आणि प्रथमच हे नवखे बैल आता उजेडात आलेले आहेत. मित्रांनो, या कोरेगावच्या मैदानावर जे काही शर्यतीसाठी आणि या ओपनच्या मैदानावर भाग घेतलेल्या सर्व बैलांचे मनापासून धन्यवाद. जे काही विजयी ठरले त्यांचेसुद्धा आणि पराजयी ठरले त्यांचेसुद्धा मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो, यामध्ये बकासूर आणि मुरुमकरांचा सुंदर यांचा पैरा होता आणि या गाडीला पाहिजे इतका स्पीड नव्हता. मित्रांनो, गट पास झाला आणि सेमीला दोन तीन गाड्या ह्या टॉपच्या होत्या आणि यामध्ये मथुर आणि पाखऱ्या हे सेमीमध्ये विजयी ठरले आणि बकासूरची गाडी ही सेमीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर राहिली, त्यामुळे गाडी बाद झाली आणि येथे बकासूर आणि मुरुमकरांचा सुंदर हे बाहेर पडले. तर मित्रांनो, मागील वर्षी बकासूर आणि बलमा यांचा पैरा होता, तर या मैदानावर त्यांच्या गाडीला खूपच स्पीड होता, त्यामुळे ते विजयी ठरले. आणि आजच्या या मैदानावर म्हणजेच कोरेगाव हिंद केसरीच्या पाहिजेल असा या गाडीला स्पीड नसल्यामुळे गाडी सेमीमधूनच बाहेर पडलेली आहे. मित्रांनो, या कोरेगाव हिंदकेसरीच्या मैदानावर बरेचसे टॉपचे बैल हे बाद ठरले. त्यामध्ये गुरु, त्यानंतर बकासूर, सुंदर, सर्जा, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हे बरेचसे बैल असे होते जे काही फॉर्ममध्ये आहेत आणि सतत गुलालामध्ये असतात, ते बैल येथे बाद ठरलेले आहेत कोरेगाव हिंद केसरीच्या या मैदानावर. तर मित्रांनो, पुढील मैदानावर नक्कीच हे बैल विजयी ठरतील अशीच अपेक्षा करूया. मित्रांनो, आपणास एक विशेष सांगायचे झाल्यास बकासूरच्या बाबतीत लाडू आणि बकासूर म्हणजेच आता या कोरेगावच्या मैदानावर एक नंबरचा मानकरी ठरलेला लाडू बैल चिंचनेरकरांचा आणि बकासूर हे लवकरच पुढील मैदानावर बरोबर धावणार आहेत असे या लाडू बैलाच्या नियोजकांनी सांगितले आहे. आणि त्यांचे नियोजन चालू असता वेळेसच मोहिल शेठ धुमाळ यांचे मामा यांच्याशी त्यांची बोलणी झालेली आहे आणि लवकरच आपणास हा लाडू बैल आणि बकासूर हा सोबत धावताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, पाहूया पुढील मैदानावर हे दोन बैल धावण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हे दोनही बैल लाडू आणि स्वराज हे घरच्या गाईचे आहेत आणि दोनही बैल दुसा झालेले आहेत आणि पहिल्यांदाच त्यांनी हिंदकेसरीचा मान या मैदानावर पटकावलेला असे हे एकमेव बैल आहेत. मित्रांनो, या मैदानावर जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आणि आदत अर्जुन यांना दुसरा क्रमांक मिळाला. तर हे एक नंबरचे मानकरी लाडू आणि स्वराज या दोन गाड्यांच्यामध्ये अतिशय अटीतटीची लढत शेवटला आपणास पाहावया मिळाली ती फायनलमध्ये आणि फायनलमध्ये शेवटला एक नंबरचे मानकरी स्वराज आणि लाडू हे झाले. तर दुसरा क्रमांक सुंदर आणि आदत अर्जुन यांना मिळाला. मित्रांनो, यापुढील बकासूर आणि या सर्व टॉपच्या बैलांसाठी मैदान असणार आहे तरडोली, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे, म्हणजेच पंधरा तारखेला हे मैदान ओपनचे असणार आहे आणि याही मैदानावर सर्व टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळणार आहेत आणि बकासूरसुद्धा या मैदानावर नक्कीच शंभर टक्के असणार आहे. या मैदानानंतर तेवीस तारखेचे एक मैदान येत आहे आणि या मैदानावर सुद्धा बकासूर रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सर्व टॉपचे बैल असणार आहेत. हे मैदान तेवीस तारखेचे होणार आहे. मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त या मैदानाचे पर्व दुसरं असणार आहे आणि ओपनचे हे मैदान असणार आहे. किवळ तालुका कराड जिल्हा सातारा येथे हे मैदान होत आहे आणि या मैदानावर एकूणच बक्षिसे खूप मोठमोठी आहेत. प्रथम क्रमांकाशी तीन लाखाचे बक्षीस आहे आणि इतरसुद्धा बक्षिसे आहेत. तर मित्रांनो, या मैदानाविषयी आपण नवीन व्हिडिओ मैदानाविषयी नवीन व्हिडिओ आपण थोड्याच वेळेत घेऊन येत आहे. तर मित्रांनो, झालेल्या या कोरेगाव हिंद केसरीच्या मैदानावर बकासूरला अपयश आलेले आहे, त्यामुळे खूप नाराज झालेले आहेत बकासूर प्रेमी. बकासूरचे फॅन फॉलोअर्स खूपच असल्यामुळे सर्वांनाच थोडा नाराजचा दिवस कालचा होता. तर मित्रांनो, पुढील मैदानावर बकासूर नक्कीच आपणाला विजय दाखवून देईल आणि विजयी होईल, यामध्ये शंका नाही. बकासूर हा या मैदानावर जास्त वेग दाखवू शकला नाही, गाडीला तितका वेगच या कोरेगावच्या मैदानावर लागलेला नाही, त्यामुळे बकासूर आणि सुंदरची गाडी ही सेमीमधून बाहेर पडली. तर मित्रांनो, आपण भेटणारच आहोत पुढील व्हिडिओमध्ये बकासूर आणि बकासूरचा पैरा कोणता असणार आहे याविषयी एकदम ओरिजिनल अपडेट घेऊन. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.